तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल, काय सांगा?
मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला है, तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे.
सत्कार करेल.
त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातली आणि भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याचा जा- त्याची जागा दाखवेल.
शिवसेनेतर्फे पाचोरा नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार सुनीताताई किशोरआप्पा पाटील यांचा उमेदवारी नामांकन अर्ज भरण्यासाठी पाचोरा शहरात आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी भव्य महारॅली पाचोरा नगर परिषदेपर्यंत दुपारी एक वाजतापर्यंत काढण्यात आली होती. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांना चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर आमदार पाटील यांनी दिले असे उत्तर.
तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल, काय सांगा?
मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला है, तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे.
सत्कार करेल.
त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातली आणि भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याचा जा- त्याची जागा दाखवेल.
दादा, आप चालीसगांव में भी।
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.